नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात कांदा दरात मोठा बदल दिवसेंदिवस बघायला मिळत आहे. तर चांगली वाढ आहे काही बाजार समित्यांमध्ये. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे इथे कोपरगाव. तर कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळ कांद्याला कोपरगाव बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 4320 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 13 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर चला तर बघूया. कोपरगावमध्ये आवक 4320 क्विंटलची, कांदा उन्हाळी, कमीत कमी दर 1000, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे मीडियम कांद्याला सरासरी भाव ते 2350 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त कोपरगावमध्ये 2641 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती, कांदा आहे उन्हाळी. तर संगमनेरमध्ये आवक आहे 3613 क्विंटलची. तर संगमनेरमध्येही आवक चांगल्या प्रमाणात आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर संगमनेर बाजार समितीमध्ये 400 रुपये क्विंटल, तर सरासरी भाव आहे 1600 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर संगमनेरमध्ये 2800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे राहुरी. राहुरी बाजार समिती, कांदा आहे उन्हाळी, आवक आहे 10,666 क्विंटलची. तर राहुरीमध्येही चांगली आवक वाढलेली बघायला मिळत आहे. तर उन्हाळ कांद्याला राहुरीमध्ये कमीत कमी दर 300, तर सर्वसाधारण 1700, जास्तीत जास्त दर इथे 2900 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव.